होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव समृद्धी. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. तुमच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे. तुमच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे. लोकमान्य टिळक तुमचे कार्य तसे खास आहे. लोकमान्य टिळक तुमचे कार्य तसे खास आहे. अन्यायाविरुद्ध, गुलामगिरी विरुद्ध पेटून उठून आपली ज्वलंत लेखणी आणि विचारांद्वारे जनतेला स्वराज्याचे पाळकडू पाडणारे आणि सार्वजनिक उत्सवाच्या माध्यमातून समाजामध्ये एकात्मतेची भावना निर्माण करणारे महान स्वातंत्र्य सेनानी म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे मूळ नाव केशव असे होते. बाळ हे त्यांचे टोपण नाव. टिळक हे अत्यंत हुशार विद्यार्थी होते. गणितामध्ये त्यांना विशेष गती होती. बालपणापासूनच त्यांना अन्यायाची चीड होती. लोकमान्य टिळकांची लेखणी म्हणजे जणू तलवार होती. त्यांच्या वक्तृत्वाला धार होती. लोकमान्य टिळक हे केवळ कल्पनावादी नव्हते, ते मुत्सदी राजकारणी होते. जनतेशी वैचारिक देवाणघेवाण करणारे त्यांचे नेते होते. त्यामुळे त्यांचे तेजस्वी व्यक्तिमत्व व प्रतिमा केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता भारतभूमीतील प्रत्येक देशभक्ताला ताकद देत राहिली. लोकमान्य टिळकांची लोकप्रियता एवढी वाढली होती की भारतीय जनतेने त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. लोकमान्य म्हणजे लोकांनी स्वीकारलेले. कोणाचीही भीक न बाळगता आपले मत परखडपणे मांडण्याची त्यांच्याकडे ताकद होती. एकदा वर्गात शेंगाची टलफर पडली होती. गुरुजी वर्गात आले व ती टलफरे टिळकांना उचलण्यास सांगितली. टिळकांनी नकार दिला व ते ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टलफरे उचलणार नाही. यावरून टिळकांचा कणखर बाणा व बंडखोर वृत्ती दिसून येते. प्राथमिक शिक्षणानंतर त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये पदवी मिळवली, तसेच वकिलाची पदवी मिळवली. त्यांनी समाजामध्ये राष्ट्र स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. याशिवाय लोकांना एकत्र आणून त्यांनी राष्ट्रत्वाची भावना निर्माण करण्यासाठी गणेशोत्सव व शिवजयंती साजरे करणे सुरू केले. त्यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काबद्दल जागृत केले. इंग्रजांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना तुरुंगवास झाला. तेथे त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. क्रांतीची मशाल पेटली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. क्रांतीची मशाल पेटली, स्वराज्यासाठी सिंह केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. खरोखर लोकमान्य नाव ऐकले आजही ऊर अभिमानाने भरून येतो, असे तेजस्वी कार्य त्यांचे आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांनी देह ठेवला, पण त्यांच्या तेजस्वी कार्याची गाथा आजही आपल्याला प्रेरणा देते, जगण्याची ऊर्जा देते. शेवटी एवढंच म्हणे, लोकमान्य टिळक नेतृत्वाचे जहाल होते. लोकमान्य टिळक नेतृत्वाचे जहाल होते. समृद्ध लेखणी त्यांची जळती मशाल होती. समृद्ध लेखणी त्यांची जळती मशाल होती. परकीय बंदिवासाने शापित देश होता. परकीय बंदिवासाने शापित देश होता. पण आ केसरीचा एक एक लेख होता. पण आ केसरीचा एक एक लेख होता. केली सिंहगर्जना स्वराज्याची, केली सिंहगर्जना स्वराज्याची. अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी. अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी. धन्यवाद.
खूपच छान सोनलजी. यानंतर कुमारी स्वाल्या केदार.